नमस्कार मित्रांनो, वेचलेली फुले या आपल्या लाडक्या पॉडकास्टमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. निसर्ग किती गोष्टींनी भरलेला असतो ना तो. झाडं, फुलं, पानं, पाखरं अशा त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टींनी ते त्यात रंग चढवत राहतात आणि एक वेगळंच आल्हाददायक दृश्य ते नेहमी तयार करत राहतात.
हो, प्रत्येक ऋतूचा वेगळा रंग असतो. जसं की उन्हाळ्याचा रंग पिवळा आहे असं पण म्हणू शकतो. आसपासचे सगळी गवतं, झाडं पिवळी पिवळी झालेली असतात आणि त्यावेळेस आपल्याला कधी पावसाळा येतो त्याची चाहूल लागते.
त्यात मोगऱ्यासारखी, जाईजुईसारखी फुलं मध्येच बहार आणतात या असल्या कडक उन्हात. तर ऋतू नेहमीच बदलत राहतात, पण त्याची सुंदरता निसर्गाची काही केल्या कमी होत नाही.
तर असाच निसर्गावरती ना धों महानोरांनी खूप सुंदर सुंदर कविता लिहिल्या आहेत. त्यांच्या शेतामध्ये राबताना जेव्हा त्यांना ते आसपासचा निसर्ग दिसतं त्यातूनच त्यांना खूप साऱ्या कविता सुचतात. अशीच एक त्यांची कविता आहे, पावसाळी कविता या त्यांच्या काव्यसंग्रहातली. लपक झपक झाडातून हिरव्या, लपक झपक झाडातून हिरव्या, किलबिल ओली बोली, पाण्यातून घनगर्द सावनी, पाण्यातून घनगर्द सावनी, सरकत नभ बिथरोनी, सरसर पाऊस धारा, सरसर पाऊस धारा, वारा संथ जळावर, झऱ्या काठच्या हिरवाळीतून हलकी थरथर, झऱ्या काठच्या हिरवाळीतून हलकी थरथर, झुलती फांदी झुले भरजरी दिमाख ऐसा, झुलती फांदी झुले भरजरी दिमाख ऐसा, जर्द केतकी फुला फुलांचा रुतला फासा, जर्द केतकी फुला फुलांचा रुतला फासा, संत सरकते झाड, संत सरकते झाड सरकते नभ झाडावर, संत सरकते झाड सरकते नभ झाडावर, कस्तुरीच्या कैफात, कस्तुरीच्या कैफात, सुगंधित दर्प रानभर, सुगंधित दर्प रानभर, लपक झपक झाडातून हिरव्या, किलबिल ओली बोली.
वा, केवढं सुंदर कविता. म्हणजे निसर्गाचं ते अगदी सुंदर वर्णन जी आपल्याला मोहिनी घालते नेहमी, त्याची जादू.
डोळ्यापुढं तो झरा उभा राहतो, झऱ्याच्या कडे काठची झाडं उभी राहतात.
तर अशीच एक सुंदर निसर्गाचा चित्राचं वर्णन, निसर्गाच्या त्या सुंदर रूपाचं वर्णन नलेश पाटील यांनी केलेलं आहे त्यांच्या कविता संग्रहातून हिरवं भान. कवितेचं नाव आहे झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ.
झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. बहरात वसंतामधल्या तो सूर सावळा ऐकत, जातील फुलेही रंगून जन्माला अत्तर घालत. बहरात वसंतामधल्या तो सूर सावळा ऐकत, जातील फुलेही रंगून जन्माला अत्तर घालत. चल सुराबरोबर आपण तो फाया कानी ठेवू. चल सुराबरोबर आपण तो फाया कानी ठेवू. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. खेळून रंगपंचमी फुलपाखरे भिजली सारी. खेळून रंगपंचमी फुलपाखरे भिजली सारी. हा थवा असे रंगीत की पताकाच फिरणारी. हे भिरभिरणारे तोरण दाराला आणून लावू. हे भिरभिरणारे तोरण दाराला आणून लावू. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. ही कोणाची रे करणी डोळ्यात झऱ्याचे पाणी. ही कोणाची रे करणी डोळ्यात झऱ्याचे पाणी. हे उधाण आनंदाचे की देवाघरची गाणी. गाण्यात ऋतूच्या आपण चल खळाळून रे वाहू. गाण्यात ऋतूच्या आपण चल खळाळून रे वाहू. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. पाण्यात उतरुनी माझे मन खडकावर बसताना. पाण्यात उतरुनी माझे मन खडकावर बसताना. थुई थुई नाच रे पाणी मज दिसते रे हसताना. एक रोप तुषाराचे मज मायेने घाली नाहू. एक रोप तुषाराचे मज मायेने घाली नाहू. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. ओंजळीमध्ये मी अलगद आकाश जरासे धरता. ओंजळीमध्ये मी अलगद आकाश जरासे धरता. आकाशाने मी अवघ्या पाण्याची ओटी भरता. हातात ऊन डुचमळते नि सूर्य लागतो पोहू. हातात ऊन डुचमळते नि सूर्य लागतो पोहू. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. हे फांदीवरले पक्षी की हंगामांचे साक्षी. हे फांदीवरले पक्षी की हंगामांचे साक्षी. झाडांच्या पायी काढी सावली उन्हावर नक्षी. मग तिलाच फुटले पंख, मग तिलाच फुटले पंख नि त्यांचे झाले काऊ.
मग तिलाच फुटले पंख नि त्यांचे झाले काऊ, झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ. मानवी स्पर्श ना जेथे असतील फुलपाखरे, रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाकरे. मानवी स्पर्श ना जेथे असतील फुलपाखरे, रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाकरे. मी झाड होऊनी तेथे पसरीन आपुले बाहू, मी झाड होऊनी तेथे पसरीन आपुले बाहू. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ, झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ.
वा, किती सुंदर लिहिलंय ना नलेश पाटलाने.
हो, म्हणजे अगदी आकाश, सूर्य, सावली पण कशी, म्हणजे उन्हात जी सावली येते ती नक्षी आहे, ही कल्पनाच मला खूप भारी वाटली. तर निसर्गाची वेगवेगळी चित्र जी असतात ती मनात अगदी कायम घर करून जातात आणि तो नेहमीच आपल्याला एक शांती, स्वस्थता आणि एक वेगळंच उल्हास आणतो आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या मनामध्ये. तर अशी वेगवेगळी निसर्गाची चित्र तुम्ही नक्कीच पाहिली असतील, काही तुमच्या मनात अगदी घट्ट घर करून बसली असतील किंवा तुम्हाला काही ठिकाणं पाहायची असतील. तर अशा काही सुंदर सुंदर जागा, त्यांची चित्र जरी तुम्ही आमच्यासोबत शेअर केली फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब पेजेसच्या माध्यमातून वेचलेली फुलेच्या, तर आम्हाला खूप पाहायला, ऐकायला आवडेल. तर नक्की आम्हाला तुमच्यापर्यंत आमच्या प्रतिक्रिया कळवा. पुढच्या भागात लवकरच भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.